नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. गौराईचा फुलोरा म्हटलं की त्या फुलोऱ्याला पांढरी शुभ्र अशी करंजी लावल्या जाते. तर अशा पांढऱ्या शुभ्र करंज्या आज आपल्याला कशा करायच्या ते बघायचं आहे. ह्या करंज्या तळल्यावर सुद्धा त्या लाल होणार नाहीत, यासाठी काय करायचं आणि पांढऱ्या शुभ्र अशा ह्या करंज्या आपल्याला तळायच्या आहेत. त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि दुसरी करंजी आपल्याला करायची ती म्हणजे बदक करंजी करायची आहे. तर गौराईच्या सजावटीसाठी बदक करंजी ही खूप छान दिसते गौराईसमोर. तर अशा ह्या बदक करंजासुद्धा आज आपल्याला करायच्या आहेत. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा घेतल्यामुळं आपल्या करंज्या खूप पांढऱ्या शुभ्र होतात, त्यासाठी रव्याच्याच करंज्या करायच्या आहे. तर हा रवा आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये किंचित आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडं मिक्स करून घ्यायचं. असं मीठ टाकल्यामुळं करंजीला आणखीन चव छान येते. इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर हे कडकडीत गरम करून घ्यायचं आणि 2 चम्मच आपल्याला या रव्यावर हे तेल टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने मिक्स करायचं. सुरुवातीला हाताने मिक्स करायचं नाही, कारण हे गरम असल्यामुळं हाताला चटकासुद्धा लागू शकतो. त्यामुळं थोडं चमच्याने हलवून घ्यायचं आणि नंतर हे हाताने मिक्स करायचं आहे. म्हणजे या सर्व रव्याला तेल चोळल्या गेलं पाहिजे. असं तेल छान चोळून घेतलं की आपली करंजी खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. तर इथं मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि या दुधामध्ये आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे. दुधामुळे भिजवल्यामुळं ही जास्त दिवस करंजी टिकते आणि याला खुसखुशीतपणासुद्धा येतो. तर बघा, अशा पद्धतीने हा रवा मी इथे भिजवून घेतलेला आहे. तर अगदीच जास्त कडक भिजवायचा नाही, थोडा सॉफ्ट भिजवायचा, म्हणजे हा रवा पूर्ण दूध शोषून घेतो. त्यामुळे सुरुवातीला जास्त कडक भिजवायचा नाही. तर मी इथं एक वाटी दूध घेतलं होतं, तर त्यामधलं थोडं दूध उरलेलं आहे. तर हा गोळा मस्त भिजून तयार झालेला आहे. तर हा आपल्याला 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे मुरायला. तर 15 मिनटं झालेली आहे आणि रवा छान मुरला आहे. तर अगदी बघा, आपण थोडा पातळ हा गोळा मळून घेतला होता, तर हा आता कडक झालेला आहे. म्हणजे हा रवा छान फुगला आणि याने पूर्ण दूध असं शोषून घेतलेलं आहे. यामधल्या अशा छोट्या छोट्या गोळ्या करून घ्यायच्या आहे आणि याला थोडा मैदा लावून घ्यायचा, म्हणजे हे लवकर लाटल्या जातं, पोळपाटाला चिटकत नाही. त्यामुळं थोडं पीठ लावायचं आणि हे लाटून घ्यायचं आहे. तर मी इथे असं लंब्या आकारामध्ये पुरी छान अशी लाटून घेतलेली आहे आणि इथं मी असं अंडाकृती डब्याचं झाकण घेतलेलं आहे. यामुळं काय होतं की आपली जी करंजी आहे ती मस्त अशी लंब्या आकारामध्ये येते किंवा लांब येते, मोठी येते. त्यामुळं असं एखादं झाकण घ्यायचं. असं लंब्या आकाराचं झाकण नसेल तर तुम्ही गोल आकाराचं घेऊ शकता. तर बघा अशी लांब आपली ही पाती तयार झालेली आहे. इथं मी तीळ आणि साखरेचं असं सारण करून घेतलेलं आहे. तीळ भाजून त्यामध्ये पिठी साखर टाकून छान असं हे सारण करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. तर मी इथे कडेने पाणी लावून घेतलेलं आहे. तर एक साईडने पाणी लावून घ्यायचं आणि असं दोन बोटाच्या चिमटीत आपल्याला ही पापडी पकडायची आणि दुसऱ्या बोटाने हे सारण असं दाबत जायचं आहे. तर अशा पद्धतीने ही पूर्ण आपली करंजी मस्त अशी करून घ्यायची आहे. तर बघा ही करंजी तुम्ही अशीही सुद्धा ठेवू शकता. इथं मी याला मुरड पाडून घेणार आहे. मुरड म्हणजे आपल्याला मस्त याची वेणीसारखी डिझाईन करून घ्यायची. तर काय करायचं, अशी ही पाती कडेनं दाबून घ्यायची आहे, नंतर ही अशी दाबायची. तर अशी बघा अशा पद्धतीने आपल्याला ही पाती अशी दाबत दाबत जायची आहे. तर हे कडेने छान अशी डिझाईन तयार होते. तर बघा याला अशी मुरड म्हणतात. तर ही अशी मुरड भरल्यावर आपली करंजी तेलामध्ये सुटत नाही किंवा त्या फुटत नाहीत आणि तेलसुद्धा खराब होत नाही. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मुरड भरून करंजा करू शकता. बघा किती छान आणि सुंदर दिसत आहे. अशा इथे मी 5 ते 6 करंजा करून घेतलेल्या आहेत आणि ह्या करंजा आपल्याला तळून घ्यायच्या आहे. त्याआधी आपण बदक करंजी करून घेऊयात. इथं मी एक छोटी लाटी घेतलेली आहे, अगदी लिंबापेक्षाही छोटी घ्यायची आणि ती अशी पीठ लावून लाटून घ्यायची आहे. जसं आपण मोदक करतो त्याप्रमाणे हे मोदकसारखं भरून घ्यायचं आहे. तर मी इथं यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे आणि याला थोडं पाणी लावून घ्यायचं आणि हे सर्व आपल्याला असं मिटून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे करंजीसारखं आपण मिटून घेऊया किंवा मोदकप्रमाणे तुम्ही हे असं सुद्धा करून घेऊ शकता. तर मी इथे करंजीसारखं करून घेतलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला सर्व याचे काठं दाबून घ्यायचे आणि नंतर हे जोडून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने जसं आपण मोदक तयार करतो त्या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर बघा असा मोदक तयार झालेला आहे आणि याची जे मोदकाची शेंडी आहे तीच आपल्याला बदकाची चोच करून घ्यायची आहे. तर असं इथं दाबून घ्यायचं आणि मी इथं लवंगा घेतलेल्या आहेत. तर लवंगा आपल्याला यामध्ये खुपसून घ्यायच्या, म्हणजे याचे डोळे करून घ्यायचे आहे. तर बघा हा बदकाचा चेहरा तयार झालेला आहे आणि इथं मी एक करंजी घेतलेली आहे. त्याला मागच्या बाजूने असं पाणी लावून घ्यायचं आणि नंतर थोडा मैदा लावायचा आणि थोडं आणखी पाणी लावायचं. असं केल्यामुळं ही छान अशी चिटकल्या जाते. तर बघा हे दोन्ही आपल्याला एकमेकाला असं चिटकवून घ्यायचं आहे. तर बघा आता ही आपली बदकाचा हा साचा तयार झालेला आहे. तर इथं मी एक अगरबत्तीची काडी घेतलेली आहे. ती काडी अगदी मधोमध आपल्याला ही खुपसून घ्यायची आणि नंतर इथं पाणी लावून घ्यायचं, थोडा मैदासुद्धा लावायचा.
म्हणजे हे छान असं चिटकतं. यालासुद्धा आपल्याला मैदा आणि पाणी लावून घ्यायचं आणि या काडीमध्ये टाकून असं खुपसून घ्यायचं आहे. तर बघा हा चेहरा आपला याला मस्त असा जोडला गेलेला आहे आणि ही बदक करंजी आपली छान अशी तयार झालेली आहे. तुम्हाला याची जेवढी चोच करायची तेवढी करून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने छान असा आकार देऊन घ्यायचा आणि खूप सुंदर अशी ही आपली करंजी झालेली आहे. आणि दुसरीसुद्धा आपण बदक करंजी करून घेऊया. तर अशा पद्धतीने अशा छान अशा पटकन बदक करंज्या होतात आणि करायला पण खूप सोप्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने पाणी आणि मैदा लावून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामुळं ही चेहरा छान याचा चिटकतो आणि काडी खुपसून घ्यायची. यालासुद्धा असं पाणी आणि मैदा लावून घ्यायचा आणि हे सुद्धा आपल्याला या काडीमध्ये खुपसवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा ह्या पटकन अशा बदक करंज्या तयार होतात आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतात. तर अशा इथे मी 4 बदक करंज्या करून घेतलेल्या आहेत. तर ह्या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. इथं मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर अगदी तेल कोमट करून घ्यायचं, जास्त गरम तेल करायचं नाही. गरम तेल करून गॅस बंद करायचा आणि नंतर यामध्ये ह्या करंज्या टाकून घ्यायच्या. असं केल्यामुळं ह्या करंज्या लाल होत नाहीत. आणि जेव्हा तेल थंड झालं की आणखी गॅस लावायचा आणि अगदी कमी गॅस ठेवायचा आहे, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही. कमी गॅसवर ह्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहे. अशा ह्या करंज्या तळून घेतल्यावर काय होतं की ह्या लाल होत नाहीत आणि पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या ह्या खुसखुशीत अशा करंज्या तयार होतात. तर जास्तच गरम तेलामध्ये तुम्ही जर तळल्या तर ह्या करंज्या लाल होऊ शकतात. तर अशा पद्धतीने ह्या तळून घ्यायच्या आणि त्याच तेलामध्ये आपल्याला ही बदक करंजी परत टाकून घ्यायची आहे. यालासुद्धा जास्त गरम तेल करायचं नाही, अगदी कोमट तेलामध्येच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. सुरुवातीला यावर असं तेल टाकून घ्यायचं आहे. याला आंघोळ घातल्यासारखं असं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे हे तेलामध्ये याचं डोकं जे आहे ते सुटणार नाही आणि छान असं तळल्या पण जातं. आणि नंतर याला तुम्ही हे असं पलटी मारूनसुद्धा घेऊ शकता. एकदा हे पक्कं झालं की नंतर हे पलटी मारून घेऊ शकता, नाहीतर असं यावर तेल टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही बदक करंजी तळून घ्यायची आहे. जास्तच हे करंजी तुम्ही हलवली तर याचं डोकं सुटू शकतं, त्यामुळे असं हळूच तळून घ्यायची आणि बघा अशा काढून घ्यायच्या आहेत. तर छान अशा ह्या आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी मस्त अशा बदक करंज्या करून घेतलेल्या आहेत. तर अशा गौराईसमोर सजावटीसाठी ह्या खूप सुंदर दिसतात. तर अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की करून बघा.
आणि ह्यासुद्धा आपल्या करंज्या पांढऱ्या शुभ्र अशा तयार झालेल्या आहेत आणि ह्या पण सुंदर अशा दिसत आहेत. तर अशा ह्या फुलोऱ्याला पांढऱ्या शुभ्र करंज्या तुम्ही अशा करून लावू शकता आणि खुसखुशीतसुद्धा झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा करंज्या करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.